फक्त अकराशे सत्तर रुपयात फिरा संपूर्ण महाराष्ट्र. एस टीने आणलाय स्पेशल पास. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ येत असतात. M S R T C bus pass फक्त अकराशे सत्तर रुपयात फिरा संपूर्ण महाराष्ट्र. एस टीने आणलाय स्पेशल पास. खरंच की काय? हो हो, हे खरं आहे. M S R T C bus pass. सध्या उन्हाळ्याचे दिवस, ज्या शाळांना या दिवसात सुट्ट्या असतात, त्यामुळे अनेकजण आपल्या मुलाबाळांसोबत आणि कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी बाहेर कुठेतरी फिरायला जात असतात. महाराष्ट्रात उन्हाळ्यात फिरण्यासाठी भरपूर ठिकाणे आहेत. तुम्ही सुद्धा उन्हाळ्याच्या या दिवसात पर्यटन करण्याचा विचारात असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या माध्यमातून तुम्ही अवघ्या अकराशे सत्तर रुपयात संपूर्ण महाराष्ट्राचा प्रवास करू शकता. होय, हे खरं आहे. मुलांसाठी किती दर? M S R T C bus pass. तुम्ही चार दिवसाची पास घेतल्यास प्रौढांसाठी तुम्हाला अकराशे सत्तर रुपये द्यावे लागतील, तर लहान मुलांसाठी पाचशे पंच्याऐंशी रुपये खर्च पडेल. जर तुम्ही चार दिवसाच्या शिवशाहीचा पास घेतल्यास प्रौढांसाठी पंधराशे वीस आणि लहान मुलांसाठी सातशे पासष्ट रुपये द्यावे लागतील. जर तुम्हाला साधे बसने सात दिवसाचा प्रवास करायचा असेल तर प्रौढांसाठी दोन हजार चाळीस रुपये द्यावे लागतील, तर लहान मुलांसाठी एक हजार पंचवीस रुपये देऊन प्रवास करता येईल. तर दुसरीकडे शिवशाहीने सात दिवसांचा प्रवास करायचा असेल तर मात्र प्रौढांसाठी तीन हजार तीस रुपये आणि लहान मुलांसाठी पंधराशे वीस रुपये द्यावे लागतील. पाच वर्षाच्या आतील मुलांना एस टी बस प्रवासात कोणतेही तिकीट लागत नाही, तर बारा वर्षापेक्षा जास्त वयाच्या मुलांना फुल तिकीट काढावे लागेल. मित्रांनो, अधिक माहितीकरता आपण बस स्टॉपवर जाऊन चौकशी करू शकता व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.